दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा तालुक्यातील कुणबी समाज बांधवांनी विविध मागण्यांसाठी भव्य मोर्चा काढून शासनाचं लक्ष वेधलं. हजारोच्या संख्येनं कुणबी समाज बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. कुणबी समाज बांधवांना कुणबी जातीचे दाखले मिळत नाहीत, तसंच यापूर्वी ज्यांना कुणबी दाखले मिळाले नाहीत त्यांची जात पडताळणी होत नाही. सर्व समाज बांधव जन्माने कर्माने कुणबी आहेत. त्यांचा सामाजिक आणि आर्थिक स्तर मागासलेला असतानाही समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी जातीचा लाभ होऊ न शकल्यामुळे समाजावर अन्याय होतोय. त्यामुळे एकोणीसशे सदुसष्टची जाचक अट रद्द करण्यात यावी आणि एकोणीसशे नव्वदची तरतूद करण्यात यावी आणि सरसकट शंभर टक्के कुणबी समाज बांधवांना ओबीसी दाखले मिळावेत या प्रमुख मागणीचं निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यात आलं. या मोर्चात एका विद्यार्थिनीने आपल्या आक्रमक अंदाजाने सरकारला खडबडून जागं केलं. M B B S, U P S C, M P S C आम्ही केव्हा होणार असा संतप्त आणि ज्वलंत प्रश्न तिनं सरकारला विचारलाय.
हे जर झाले नाही तर कुणबी आता स्वस्त बसणार नाही, रडणार नसून आता लढणार आहेत. आता आम्ही शांत आहोत, परंतु नंतर आम्ही शांत बसणार नाही. कारण माझ्यासारख्या विद्यार्थिनीला M B B S, U P S C, M C S C हे आम्ही कधी होणार? आम्हाला दाखले देण्याची जबाबदारी ही आता शासन आणि राज्यकर्त्यांची राहील. कोण बोलतोय भेट मिळणार नाही? भेटल्याशिवाय जाणार नाही. अभी नाही तो आमचे वडील, आजोबा, पणजोबा हे अशिक्षित होते. त्यांना त्यांच्या मुलांची जन्मतारीख ठाऊक नव्हती. मग शाळेमध्ये जात कोणती लावणार? त्यांच्या अज्ञानामुळे शिक्षकांनी त्यांच्या मुलांची जात हिंदू मराठा आणि जन्मतारीख ही एक जून लावली. आम्ही जन्माने आणि कर्माने कुणबी आहोत याचा आम्हाला अभिमान आहे.
lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.